मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृत कथेचा शेवटचा अध्याय चौदावा, पार्वतीच्या भिलीन रूपाची कथा. तर आपले चौदा अध्याय ऐकले म्हणजे एक पारायण झाल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती झाली. सर्वांना ज्यांनी ज्यांनी ऐकले त्यांनी त्यांनी हजार रुद्राभिषेकाची तर झालीच, पण सात जन्माचे पातक नाहीसे झाले. वैकुंठ, कैलास लोक, रुद्रलोकाला आपण फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती झाली. तर हे अध्याय अतिशय अमृत समान होते, दीर्घायुष्य वाढवणारे, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करणारे, मृत्युगंड दूर करणारे, सर्व संकटांचा नाश करणारे आणि सात जन्माचे पातके दूर करणारे, अशा बऱ्याच काही चौदा कथांमध्ये बरेच काही निघाले. तर असे आपण ऐकले, त्यामुळे आपल्याला खूप खूप पुण्यफळाची प्राप्ती झाली आणि आपले सर्व कामं असे सहजासहजी होतील अशा या कथा होत्या. तर आता आपण शेवटचा अध्याय पण ऐकूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट जशी करत आहोत तशी करा. श्री गणेशाय नमो नमः. पार्वतीच्या भिलीन रूपाची कथा. <coughs> हे भाललोचना अर्पणेश्वरा उमापती, तुझ्या कृपेने तेरा अध्यायात मी शिवकथा सांगितली. आता हा चौदावा अध्याय म्हणजे मंदिराला कळस चढवणारा आहे. श्री शंकराच्या कृपाप्रसादाने सुरू करतो. तेरावा अध्यायात अभूतपूर्व असे शिवगौरीचे लग्न झाले. दोघांपासून कार्तिक स्वामीचा जन्म झाला. आता कार्तिक स्वामी आणि गजानन यांच्या लहानपणाची एक गोष्ट सांगतो, ऐका. गणपती आणि कार्तिक स्वामी दोघंही लहान होते. ते दोघंही पार्वतीला फार फार प्रिय होते. ती त्यांचे खूप खूप लाड कौडू कोड कौतुक करायची व दोघांसुद्धा पार्वतीला विसरत नसे, दृष्टीआड होऊ देत नसत. ते पार्वती मातेच्या मागे मागे फिरत असत. एकदा गजाननाला मांडीवरून घेऊन पार्वती त्याला स्तनपान देत होती. सोंडेने दूध ओढून गणेश अगदी आरामात लोळत होता. मध्येच आपली सोंड आईच्या पाठीवरून फिरवत होता. सोंडेत दूध साठवून गणपतीने कार्तिक स्वामीला म्हटले, ब्रह्मादिक देवांनाही कधी न कळणारे हे अमृत मी तुला देतो, तू घे. असले तुझे उष्टे दूध नको. आई, हा लांब नाक्या मला उगीचच उष्टे दूध देतो आहे, मी कशाला घेऊ असले उष्टे दूध? याला काहीतरी सांग राघव. कार्तिक स्वामी मोठमोठ्याने ओरडून म्हणाला, आई, याला मी सोंडेला धरून खाली पाडू का? तू याचे हे नाक इतके लांब कशाला ग केलेस? इंद्र, चंद्र, सूर्य दिसायला कसे सुंदर आहेत, पण हा लांब नास नासिक पहा, दिसतो तरी कसा? लांब नाक, हत्तीसारखे कान, एक दात बाहेर आलेला, असा बेढब मुलाला तू असा जन्म का दिलास? आणि कितीक वेळ झाले तो तुझ्या मांडीवर बसला आहे, याता बसला आहे, याला मांडीवरून खाली ठेव आणि मला मांडीवर घे. दोघांचे हे भांडण पाहून शंकर आणि पार्वती दोघांनाही हसू आवरत नव्हते. पार्वतीने गणपतीला मांडीवरून खाली ठेवले आणि षडाननाला उचलून मांडीवर घेतले. त्याच्या एका मुखात पार्वतीने आपला स्तन दिला. त्याबरोबर उरलेली पाच तोंडे मोठमोठ्याने आक्रोश करू लागली. त्याबरोबर आपले भले मोठे हसण्याने गदागदा हलवत गणपती पुढे म्हणाला, आई, हा असला कसला ग तुझा मुलगा? एक स्तन याच्या तोंडात घातलास, आता आणखी पाच स्तन तुला कोठून आणशील? असा या सहा तोंडाच्या विचित्र मुलाला आई तू जन्म कसा कशाला दिलास? शंकर हसून पार्वतीला म्हणाले, पार्वती ऐक, गजानन तुला काय विचारतो आहे.
सॉरी अर्पणेने लाडिवाळपणे हसून म्हटले, हा अगदी तुझ्यासारखाच आहे. तुम्ही पंचमुख तर षण्मुख तुम्ही पंचमुख तर हा षण्मुख. मी तरी काय करणार? पार्वतीने त्या दोघांना खेळायला लावले. आपल्या त्या दोन्ही पुत्रांच्या लीला बघताना दोघेही मनातून अतिशय सुखावले होते. एवढ्यात पार्वती मातेला दोघांच्या रडण्याचा आवाज कानावर आला. तो आवाज ऐकून शंकर म्हणाले, पार्वती, आपली दोन्ही मुले भांडतात आणि एकत्र खेळतात, पण त्यांची लटकी भांडणं चांगली वाटतात. बघ बघ काय झाले? तो गणेश का रडत आहे? ती झटकन उठली आणि गणपतीला जवळ घेऊन आपल्या पोटाशी लावत म्हणाली, काय झाले? हा सारखा सारखा माझ्या खोड्या काढतो, माझे कान धरतो आणि ओढतो, माझे डोळ डोळे लहान का असे मुद्दाम विचारतो आणि डोळ्यात बोटही घालतो. का रे कुमार, त्याला का असा त्रास देतो देतोस? पार्वतीने लगेच दटावून षडाननाला विचारले. आई, मुळीच नाही मुळीच नाही ग, हा खोटे बोलतो. उलट याने बोटे दाखवून माझे बारा डोळे मोजले. मग मी मुकाट्याने गप्प का बसू? मी त्याला चिडवणारच. काय रे गजानना, तू षडाननाचे डोळे बोटे दाखवून मोजलेस, हे खरं आहे का? हे असं करणं चांगलं नाही. पार्वती माता लटक्या रागाने गणपतीला म्हणाली. पण गणपतीची तक्रार तयारच होती. अगं आई, हा माझी सोंड किती घालून मोजतो, बोटं टाकून मोजतो, याला मार दे पाहू. गणपती म्हणाला. हे ऐकून मग कुमार काय गप्प बसणार आहे? काय म्हणून मला मार, तू माझे हात नाही मोजलेस? तो म्हणाला. आई, हा मला सारखा सारखा म्हणतो तू फार मोदक खातोस, तुझे पोट खूप भले मोठे आहे. मी अधाशी आहे का गं आई? तुम्ही दोघंही शहाणे आहात. असे म्हणून पार्वतीने दोघांना हवे ते दिले. पोरे पुन्हा खेळू लागली. त्यांचे भांडणं केव्हाची संपली होती. मुलांचे सारे कौड कौतुक इतका वेळ शंकर आनंदाने आणि हसत बघत बसले होते. मुले खेळायला निघून जाताच जगदंबा त्यांच्याजवळ जाऊन बसली. शंकराकडे बघता बघता तिला एकदम हसू आले. का हसलीस? शंकरांनी तिला विचारलं. अहो, तुमच्या एका जटाभारात मला एक स्त्रीसारखी आकृती दिसत आहे. खरोखर तुमची करणी अद्भुत आहे. हे मात्र खरे. हे सुंदरी अर्पणे, अगं मी माझ्या मस्तकावर जल धारण केले आहे ना, म्हणून तुला तसं वाटत आहे, तसा भास झाला आहे. अहो सदाशिवा, त्या डोक्यावरच्या पाण्यात मला अगदी स्पष्टपणे स्त्रीचे मुखकमल दिसत आहे. मला हा भास कसा असू शकेल बरं? हे बिबंधरा, तू मनात काहीतरी शंका घेऊ नकोस. हे स्त्रीमुख नाही तर पाण्यात उगवलेले टवटवीत असणारे कमळ आहे. अहो व्याघ्रचर्मवसना, तिच्या डोक्यावरचे असले काळेभोर कुरळे केससुद्धा मला अगदी स्पष्ट दिसत आहे. अगं अर्पणे, त्या कमळाच्या सुवासाला भुलून अनेक भुंगे गुंजराव करीत पिंगा घालीत कमळावर येऊन बसले आहेत. केस कसे दिसतील? काहीतरी नुसते प्रश्न विचारत बसते. नाथ, त्या कमळाला अतिशय सुंदर भुवयासुद्धा कशा दिसतात हो? तुमच्या मायेची अद्भुत करणी श्रुतीस्मृतीसुद्धा जाणू शकत नाही, तर मी कशी काय जाणणार म्हणा? वेडे, तुझी दृष्टी बिघडली आहे का? त्या पाण्यावरच्या सुंदर लहरीच तुला भुवयासारख्या दिसतात म्हणून विचारतो. हिमनगाचे जामात उद्गारले. पतिदेवा, तेथे तुझे तिचे सुंदर काळेभोर डोळेही मला दिसत आहेत. त्यांचे काय? अगं अर्पणे, जरा नीट निरखून पाहा ना, ते डोळे नाहीत, पाण्यातले पोहणारे मासे आहेत, मासे.
राजीवा, अहो कमंडलूसारखे स्तनयुगलही दिसताहेत तेथे मला. मग ते खरं खरं सांगा बरं. पार्वती म्हणाली, अगं तुला आज असं झालंय तरी काय? चक्रवाक पक्षी आकाशात विहार करता करता उतरून गंगेच्या दोन्ही तीरावर येऊन अलगद बसले आहेत आणि तू पुरे झाली पुरे झाले. मी जरी काही म्हणाले तरी तुमची असली मखलाशी कधी संपायची नाही. एकाचे एक अनेक करून हे त्रिभुवन निर्माण करणारे तुम्ही. तुमच्यापुढे माझा काय पाड लागणार? मौन सर्वार्थ साधनम म्हणतात, त्याप्रमाणे आपले मौन धरावे हेच चांगले. अर्पणा म्हणाली. मग दोघांनी सारीपाट मांडून खेळायला सुरुवात केली. खेळायला लागून थोडा वेळ झाला आणि इतक्यात वीणा वाजवत नारदमुनी तेथे आले. दोघांमध्ये रंगलेला खेळ पाहतात बसले. खेळ बघता बघता ते म्हणाले, अहो देवेश्वरा शंकरा, असा खेळ म्हणजे मिळमिळीत वाटतो बुवा. काहीतरी पण लावून खेळायला हवे तरच त्यात मजा. शंकर पार्वती दोघांनी ही कल्पना फार फार आवडली. जो जिंकेल त्याला आपल्या जवळची वस्तू दुसऱ्याने द्यावी असे ठरवले. सोंगाट्याचा डाव टाकला. पहिला डाव अर्पणेने जिंकला. शंकराचे व्याघ्रांबर तिने जिंकून घेतले. तेव्हा ते पाहून नारदाला हसू आले. दुसऱ्या डावासाठी सोंगाट्या टाकण्यात आल्या. तो दुसरा डावही भवानीने जिंकला आणि शंकराचे गजचर्म तिने काढून घेतले. आणि मग मजाच झाली. सोंगाट्या टाकीत होती आणि प्रत्येक डाव पार्वती जिंकत होती. असे एकामागे एक डाव जिंकत जिंकत शंकराची कौपीन, आयुधे, भूषणे असे सर्व सर्व काही तिने काढून घेतले आणि शंकर अगदी खरोखर दिगंबर झाला. तेव्हा शंकर पार्वतीला म्हणाले, पार्वती, तूच सगळे डाव जिंकून मला अगदी नग्न केले, स्पेशल पराभव केला. त्याबरोबर गदागदा हसून नारद मुनी म्हणाले, शंकरा, एका स्त्रीने तुम्हाला जिंकून घेतले. अरे रे रे, आतापर्यंतचा तुमचा महिमा अगदी फुकट आहे. ही सर्व सृष्टी मायाच्या अधीन आहे. स्त्रीची पार्वती मातेची आहे हे खरे. तू निर्गुण निराकार, तुला काय करता येणार म्हणा. पण हे सर्व चराचर स्त्रीच्या स्वाधीन आहे. तुला तिने सगुण रूप दिले म्हणून तुला हे मोठेपणा मिळेल, नाहीतर तुला कोण विचारत होते. ए शंकरा, अरे आता तू मायेचा झाला, मायाच्या अधीन झाला आणि मग आता तुझ्या भक्तांना तू काय सांगशील बरं? असे बोलून हळूच कळ लावून नारद मुनी निघून गेले. त्याचे असले टोचणारे बोलणे, कळ लावून बोलणे ऐकून शंकर रुसले. सर्व संग परित्याग करून निघून जाऊन लपून बसले. कोणाला त्याचा पत्ता अजिबात सापडेना. जगदंबा आपल्या मैत्रिणींना घेऊन एकूण एकूण एक रानावनात फिरून आली. डोंगरदऱ्या, मठ, गुहा सगळीकडे अगदी झाडून शोधले, पण शंकर काही सापडले नाहीत. सर्व तीर्थस्थाने शोधली, पण शंकराचा पत्ता लागेना. डोळे मिटून सतत ध्यान करणारे, नग्न राहून मौन व्रत धरून सतत चिंतन करणाऱ्या, सतत फक्त एक किंवा दोन पायावर उभे राहून फक्त वायूवर जगणाऱ्या अशा विविध तपश्चर्या करणाऱ्या अनेक तपस्व्यांना पार्वतीने शंकराचा ठाव ठिकाणा विचारला, पण त्यांना सांगता आले नाही. चौसष्ट कला आणि चौदा विद्या गणपतीला अवगत आहेत, तर सगळ्या एकत्र करून यज्ञ याग शोधून घेण्याचा प्रयत्न केला, पण तोही फसला. आणि तेथे अनंत शक्तीची स्वामिनी असलेली पार्वती सुद्धा दमली होती. तिच्याहून सामान्य असणाऱ्या इतराची काय हवा.
शिवरूप आपल्या दृष्टीस पडण्यासाठी अनेक देव देवता तप करीत होते. सगळे वेदसुद्धा प्रयत्न करीत होते. ऋग्वेदाने कर्मयोग समजून सांगितला. यजुर्वेदाने नवीन नवीन गोष्टींचे ज्ञान दिले. अथर्ववेदाने उत्तम प्रकारची उपासना शिकवली. सामवेदाने न्यायशास्त्र सांगितले. सर्व वेदांनी मिळून एकत्र सांगितले, ईश्वर हा सर्वात सामर्थ्यवान आहे. जीव हा फार फार लहान आहे. तो ईश्वरासारखा कधीच होऊ शकत नाही. ईश्वराचे पद तो कधी घेऊ शकत नाही. मीमांसकांनी कर्म मार्ग स्थापला. सांख्यांनी आपला प्रकृती पुरुष विभाग समजावून सांगितला. पतंजलीने योगशास्त्राने सांगितले. व्याकरणात विविध शब्द विभागाची माहिती दिली आणि सर्व जे उरले म्हणजे हा ब्रह्म होय आणि शंकर म्हणजे ब्रह्मानंद होय. वेदशास्त्रांना तो अगम्य आहे, सापडणे अत्यंत कठीण आहे. अशा या प्रत्यक्ष ब्रह्मानंद असणाऱ्या शंकराच्या नावाने मोठमोठ्याने हाका मारत पार्वती घनदाट अरण्यात फिरू लागली. शेवटी काळकुळातील येऊन शंकरांना शरण जाऊन म्हणाली, प्राणवल्लभा, नारा नारदाने आपल्याला खिजवले आणि मी हसले, ही माझी चूक झाली. त्याबद्दल मला क्षमा करा आणि मला आपले दर्शन द्या, असे पार्वतीने स विनवणी केली. शेवटी सर्व तत्व शोधता शोधता एकदम ज्याप्रमाणे साक्षात्कार व्हावा त्याप्रमाणे अचानक हिमालयात स्वात्ममुखात तल्लीन झाले. शंकर पार्वतीला दिसले. वा, स्वारी माझी माहेरी येऊ लागली काय? हिमालयाच्या म्हणजे सासऱ्यांच्या गोड मायेत पहा जावयाची कशी डोळे मिटून समाधी लागली आहे. पार्वती मनाशी अशी बोलू लागली. सासऱ्याच्या घरी राहून डोळे मिटून शंकर तल्लीन होऊन बसले होते. अर्पणेने मनाशी विचार केला, माझा याच रूपात जर त्यांच्याजवळ गेले तर शंकर नक्की चिडतील. तेव्हा वेश बदलायला हवा. मग कोणता वेश घ्यावा? हे डोंगरात बसले म्हणून डोंगरातल्या भिलिनीचाच वेश घ्यावा असे पार्वती माताने स्वतःशी विचार केला. मनात येताच अर्पणेने आदिवासी भिलिनीचे रूप धारण केले. ती मोरांच्या पिसांचे सुंदर वस्त्र नेसली. फुलांचा सुंदरसा शृंगार केला. ती शंकराजवळ गेली. तेथे जाऊन तिने गोड आवाजात गाणे म्हणायला सुरुवात केली. गाणे म्हणता म्हणता पैंजणांच्या झंकार नृत्य करायला सुरुवात केली. अत्यंत मधुर आवाजात गाणे, उत्तम नृत्य ती करीत होती. अप्सरा, यक्ष, किन्नर सर्व विमानात बसून पार्वतीचे नृत्य गान ऐकत होती आणि गायन ऐकून नृत्य पाहून ते सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. तिचे स्वर्गीय गाणे ऐकून वनातील सर्व श्वापदे आपले वैर विसरून गेले. खाणे सोडून तिच्या भोवती येऊन बसली. गाणे ऐकू लागली. नद्या आपले वाहणे विसरल्या. वारा एकदम स्तब्ध झाला. पृथ्वीचा भार दूर फेकून देऊन वर येऊन गाणे ऐकावे असे शेषाला सुद्धा वाटू लागले. पार्वतीच्या अंगाचा सुवास दाही दिशात पसरला. अत्यंत तल्लीन होऊन नृत्य करताना पार्वती चेहऱ्यावर सुंदर सुंदर भाव दाखवित होती आणि ते पाहण्यासाठी निरनिराळी रूपे घेऊन देवसुद्धा स्वर्ग सोडून पृथ्वीवर उतरले होते. चंद्रकिरणांनी आपले शीतलता आणि सूर्यकिरणांनी आपली दाहकता पूर्णपणाने सोडून दिली होती. देवांचे सर्व स्त्रियाही अगदी तन्मय होऊन पार्वतीच्या नित्य गायन पाहत होत्या. आदिमायाची माया प्रत्यक्ष देवही जणू शकत नाही, तर मग तिचे वर्णन इतरांनी कसे करावे? भिलीनरूपी पार्वतीचे दात हिऱ्यासारखे अत्यंत तेजाने लखलखत होते. दगडधोड्यावर सुद्धा तेज पडले की तेही हिऱ्यासारखे जगमगू लागत असत. अंगाचा सुवास आकाशात सर्वत्र कोंदला होता. जेथे तिची पावले पडत होती तेथे सुंदर सुवासिक कमळे उगवत होती. त्याच्या आकर्षणाने लुब्ध होऊन वसंत ऋतू तेथे फेऱ्यांवर फेऱ्या घालीत होते. अगदी विजेसारखे तिचे अंग दिसत होते, लवत होते. आणि शेवटी शंकरांनी आपले डोळे उघडले. त्यावेळी पार्वती नृत्य करीतच होती. तिच्या हातातील कंकणे आणि पायातले पैंजण तिला चांगल्या प्रकारे साथ करीत होते. आपल्या सुंदर भुवयातून कटाक्षरूपी नजरेचे बाण फेकून तिने शंकराला जखमी केले, त्याचे मन जिंकले. शंकर भिलिनीकडे आकर्षित झाले आणि आपले तप विसरून भिलिनीची चौकशी करू लागले. हे सुंदरी, तू खरोखर कोण आहेस? तुझ्यासारखी सुंदर स्त्री अद्याप मी त्रिभुवनात पाहिली नाही. तुझा सुंदर मुखचंद्रमा पाहून चकोरप्रमाणे मी अत्यंत घायाळ झालो आहे. तू माझ्याशी विवाह कर. तुझ्या स्पर्शासाठी अत्यंत आतुर झालो आहे. खरोखर तू माझे हरण केले आहे व त्यामुळे तुझा बनलो आहे. उमेसारखी खूप सुंदर पत्नी आणि कैलासासारखे सुंदर घर सोडून तुम्ही येथे येऊन बसलात. मी तर परनारी आहे. मग मी तुमच्याशी विवाह कसा करू शकेन? तुम्ही तपस्वी म्हणता, येथेही तप करीत होता, पण तुम्ही स्वतःचे मन अजून जिंकले नाही, मग तप कशाला करता? यावर पिनाकपाणी म्हणाले, हे त्रिभुवन सुंदरी, त्या दुर्गेवर रागून मी तर इकडे निघून आलो आहे. आता मला तिचे तोंडसुद्धा बघण्याची मुळीच इच्छा नाही. स्वप्नातसुद्धा मला तिची थोडीही आठवण येत नाही. अहो, पण माझा नवरा फार रागीट आहे. त्याला जर हे कळले तर तो खूप रागावेल आणि रागाच्या भरात तो सारे त्रिभुवन जाळून टाकेल. असू दे, तो रागीट असला तरी पण मला त्या पार्वतीचा राग आला आहे. ती अतिशय कठीण हृदयाची स्त्री आहे. आपल्या वडिलांच्या दक्षाच्या घरी मी नको नको म्हटले तरी गेली आणि अपमान झाल्याबरोबर रागून दक्षाच्या यज्ञकुंडात तिने उडी टाकली. नंतर मग या हिमालयाच्या पोटी तिने पुन्हा जन्म घेतला. माझ्या प्राप्तीसाठी केवढे मोठे तप केले आणि शेवटी माझ्याशी विवाह करून मोकळी झाली. ती फार कपटी बाई आहे. खरोखर तुला माहीत नाही. शंकर पुढे येत म्हणाले, मी तर असं ऐकलं आहे की तिच्यापेक्षा तूच जास्त कपटी आहेस. खरं तर भोळी भवानी बिचारी फसली. महाराज, दुर्गेसारखी अत्यंत गुणी आणि अतिशय सुंदर राणी सोडून तुम्ही या वनात फिरता आणि दुसऱ्यांच्या बायका पाहून त्यांना आपल्या जाळ्यात ओढू पाहता. अशा वृत्तीच्या तुम्हाला म्हणावं तरी काय? खरे तर सृष्टीची घडामोड करण्याचे सामर्थ्य त्या बयेत आहे. शुंभ निशुंभासारखे राक्षस तिने त्यांच्याबरोबर मोठ्या पराक्रमाने युद्ध करून मारले आहेत. पण हे सुंदरी, आता प्रत्यक्ष पार्वती जरी येथे आली तरी तिने जरी नम्र होऊन अगदी पाया पडून प्रार्थना केली तरी मी कैलासावर अजिबात परत जाणार नाही. तुझ्याजवळ राहीन. तुझ्याबरोबर तिच्याबरोबर मुळीच बोलणार नाही. तू नेशील तिकडे येण्याला आता मी तयार आहे. मी तू म्हणशील ते ऐकीन, पण तू माझ्याशी विवाह कर. शंकर भिलिनीला म्हणाला आणि आणखी तिच्याकडे सरकले. तेव्हा भिलीन त्यांच्यापासून आणखी दूर सरकत म्हणाली, अहो, त्या पार्वतीने दोन वेळा तुमच्याशी विवाह केला तरीही तिला तुम्ही सोडून निघाला आलात. मग तिच्यापुढे माझा तर काय पाण? मला सोडून तुम्ही केव्हा पण पटकन निघून जाल. मला अजिबात समजणार सुद्धा नाही तुम्ही काही. तूच पण लावून तिच्याशी खेळलास आणि आपले सर्व हरलास. त्याला भवानी तरी काय करणार? आता शंकर काहीच बोलले नाही. भिलीन तशीच नृत्य करीत होती. तिला आलिंगन देण्यासाठी आपले दोन्ही भाऊ पसरले. शंकर पुढे सरकले. अशी अंबा त्यांच्याकडे तोंड फिरवून भराभरा पुढे चालू लागली. अगं सुंदरी, जरा मागे वळून तर बघ. मी तुला टाकून खरोखर कोठेही निघून जाणार नाही.
आणि वचन देतो, पण जरा थांब असे सांगितले. पार्वती लगेच थांबली आणि लाडिकपणे हसून म्हणाली, मग असे करा, तुम्ही माझ्या घरी या, मग मी तुमच्याशी नक्की विवाह करीन. जरूर जरूर चल, मी आत्ताच तुझ्याबरोबर येतो असे म्हणून शंकर तिच्या मागोमाग लगेच चालू लागले. पार्वतीने अशा रीतीने शंकराला बोलवून कैलासावर आणले. सिंहासनावर बसले आणि मनापासून षोडशोपचारे पूजा केली. मग शंकराच्या गळ्यात माळ घातली आणि शंकराचे चरण घट्ट पकडले. शंकर आश्चर्याने भिलिनीकडे पाहू लागले. तेव्हा देवीने आपले मूळचे खरे स्वरूप प्रकट केले. आता दोघे एकमेकांकडे पाहत राहिले. पार्वतीने आपला राग घालवण्यासाठी पूर्णपणे फसवले हे त्याने ओळखले. नंतर शंकरांनी हसून पार्वतीला आपल्या जवळ घेतले. अशा रीतीने पार्वतीने रुसलेल्या शंकराची समजूत घालून त्यांना कैलासावर आपल्या घरी परत आणले. सूत, शौनक व इतर ऋषींना ही कथा सांगत होते. पुढे काय झाले? असेच एकदा शंकर पार्वती बोलण्यात अगदी दंग झालेले असताना नारद मुनी परत वीणा वाजवत वाजवत तेथे उभे राहिले. पार्वतीने यावेळी यथा त्यांचा यथोचित आदर सत्कार केला. सत्कार स्वीकारल्यानंतर शंकराशी गप्पा मारता मारता नारद मुनींनी हे सगळे विश्वनाथा, तुझे पुष्कळ चांगले चांगले भक्त मी पाहिले आहेत असे नारद मुनींनी सांगितले. पण खरोखर राजा श्रीयाळासारखा श्रद्धावान भक्त एकदाच म्हणायला हवा. तो खूप गंभीर, अतिशय उदार आणि सदाचरणी आहे. आपल्याकडे आलेल्या शरणागताला कृपाळू मनाने क्षमा करणारा आहे. दहा हजार वर्ष त्याने अन्नछत्र चालवले आहे आणि तेथे येणाऱ्या प्रत्येक अतिथीला इच्छा भोजन देतो. तेथे चटकन न मिळणारी वस्तू ही एखाद्याने जर मागितली तर खूप खूप प्रयत्न करून राजा श्रीयाळ त्याच्यासाठी ती वस्तू घेऊन येतो आणि अतिथीला संतुष्ट करतो. अशी त्यांची सर्वत्र कीर्ती आहे. आणि विशेष म्हणजे तुझा तो फार मोठा अनन्यसाधारण भक्त आहे. मी आत्ताच कांतीनगरीतून आलो असल्याने मला सहज राजा श्रीयाळाची आठवण झाली. एवढे बोलून झाल्यावर थोड्या वेळाने नारद मुनी निघून गेले. शंकरांनी ठरवले की आपल्या असल्या भक्तांची, राजा श्रीयाळाची परीक्षा घ्यावी. मग शंकरांनी काय केले? स्वतः अतिशय घाणेरडे रूप धारण केले आणि अतिथी म्हणून श्रीयाळ राजाच्या दारात तो उभा राहिला. अतिथी अतिशय कोपिष्ट दिसत होता. त्याचे बोलणेही कठीण होते. आपल्या दारामध्ये अतिथीचा आवाज ऐकून राजा श्रीयाळ व चांगुना दोघेही घराबाहेर आले आणि त्यांनी त्या अतिथीचे पाय धरले. तुम्ही मला इच्छा भोजन देणार आहात का? तरच माझे पाय धरा, नाही तर मी तुमचे सत्व घेऊन आलो तसा परत जातो. आपण म्हणाल तसे भोजन तयार करवतो. आता चला चला चलावं हे याचका, आपण घरात प्रवेश करावा. अतिथी पूजा व इच्छा पुरवणे हे आमचे कर्तव्य आहे. आपण आपली इच्छा सांगावी असे नम्रपणे म्हणून राजाने अतिथीला आत नेले आणि आसनावर बसवले. त्यांचे अत्यंत कठोर शब्द ऐकत षोडशोपचारे पूजा केली आणि हात जोडून त्याला राजाने म्हटले, आज्ञा व्हावी, लगेच त्याप्रमाणे घडेल. मला नरमांसाचे भोजन हवे आहे. तू कुणाला तरी धरून आणून मारशील, पण तसे वाटेल त्याचे नरमांस मला नको आहे. अतिथीरूपी शंकर कठोरपणाने म्हणाले, महाराज, मी माझे मांस आपणास द्यायला तयार आहे. चांगुना राणी नम्रपणाने म्हणाली.
छे छे, माझ्या सुकुमार राणीच्या मांसापेक्षा मी माझे मांस देतो, त्याचा आपण स्वीकार करा. राजा श्रीयाळ म्हणाला, हे पहा, तुम्ही दोघं अत्यंत पवित्र आहात, परंतु याचकाचे माता पिता आहात, तेव्हा तुम्हाला मी खाऊन टाकले तर अनंश कायमचे थांबेल, म्हणून तुमचे मांस मला नको. परंतु तुमचा पाच वर्षाचा तुमचा पाच वर्षाचा बत्तीस लक्षणांनी युक्त असलेला सुंदर एकुलता एक असा चिलया बाळ आहे ना, त्याचे मांस मला द्या, ते मला मांस चालेल असे शंकरांनी सांगितले. अतिथीने अतिथीचे बोलणे ऐकून शंकराच्या डोळ्यांना डो दोघांच्या डोळ्यांना क्षणभर अंधेरी आली. अतिथीचे बोलणे ऐकून दोघांच्या डोळ्यांना अंधेरी आली, एकदम अंधेरी क्षणभर, पण एकदम बधीर झाले. पण माया मोह क्षणात अगदी दूर सारून राजा शियाळ अतिथीला म्हणाला, माझा बाळ मी तुम्हाला देऊन टाकला, घेऊन जा. मी काय जंगलात वाघ आहे की लांडगा आहे? तुझा मुलगा नेऊन मी काय त्याला कच्चा खाणार आहे? त्याचे मांस शिजवून तुम्ही मला आनंदाने वाढा. तुम्ही जर रडू लागलात तर मी पानावरून उठून निघून जाईन, त्याबरोबर तुमचे सत्वसुद्धा चालले जाईल. शंकर कठोरपणाने म्हणाले. अश्रू पिस पुसून चांगुणा राणी उभी राहिली आणि तिने बाहेर खेळणाऱ्या चिमण्या बाळाला हाक मारली. बाळ धावत धावत आत आला आणि आपल्या आल्याबरोबर आई वडील आणि अतिथींना सर्वांना त्याने नमस्कार केला. आईला म्हणाला, मला का बोलवलेस आई? हे आपले अतिथी भोजनासाठी तुझे मांस मागत आहेत, त्यांना संतुष्ट करण्यासाठी म्हणून तुझी हाक मारली बाळा. एवढंच ना? हा माझा देह मी कधी शिवार्पण केला आहे, कधीचाच मी शिवाला अर्पण करून दिला, असे त्या पाच वर्षाच्या चांगुण्या बाळाने असे उत्तर दिले. आईने सांगितले की तुझे मांस खाण्यासाठी हे अतिथी आलेले आहेत. त्यावर चांगुणा बाळ पाच वर्षाचा मुलगा म्हणाला की माझा हा देह मी कधीच शिवाला अर्पण करून टाकलेला आहे, त्याचा मला मुळीच मोह नाही. मला खाऊन जरी अतिथी महाराज संतोष होतील संतोषतील तर प्रत्यक्ष शंकरच माझ्यावर खूप खुश झाले आहे असे होईल. मी यासाठी तयार आहे आई. चांगुनेने आपल्या बाळाला कडेवर उचलून आत नेले. त्याला हृदयाशी घट्ट धरून तिचे चुंबन घेतले. आई, मी पुन्हा तुझ्याच पोटी जन्म घेईन, आता शोक करू नको, उगीच अतिथींना उशीर होईल. आणि आपल्या मनातील मायामोह दूर सारून चांगुनेने चिलया बाळाला ठार मारले. त्यांचे शिर तसेच ठेवून अंगाचे मांस काढून घेतले आणि त्यांचा स्वयंपाक केला. अतिथी देवा, भोजनाला चलावं. आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या एकुलता एक बाळाचे मांस आपण भक्षण करून संतुष्ट व्हावे. अनंत ब्रह्मांडाचा समाचार घेणाऱ्या भगवान शंकराने चांगुनेने आपल्या मुलाचे शिर ठेवून ठेवले आहे हे समजल्याशिवाय थोडेच राहणार. नाना नाटकी शंकर न जेवता तसेच उठून चालायला लागले. राजा श्रीयाळ व चांगुण्याने त्यांना अडवले आणि असे रुष्ट होऊन जाण्याचे कारण विचारले. आमच्या हातून काही अपराध घडला का असे विचारून क्षमा मागितली. मानवाच्या सर्व गात्रात शिर हे अतिशय मुख्य असताना ते तुम्ही ठेवून दिले आणि अतिथी महाराज, आम्ही ते शिर कमळही आनंदाने शिजवून आपल्याला वाढतो, रागू नका.
आमच्या अज्ञानामुळे काही चूक झाली असेल तर क्षमा करा. अतिथी पुन्हा आसनावर येऊन बसला आणि त्याने चांगुणाला ते चिलया बाळाचे शिर बाहेर आणून त्याच्या देखत उखळात घालून कांडायची आज्ञा दिली. पुन्हा एकदा कठोरपणाने बजावले, जर तुझ्या नेत्रात अश्रू आले तर पुत्र गेलाच आहे, पण सत्वसुद्धा जाईल. चांगुण्याने हृदयावर दगड ठेवून आनंदाने आतून चिलया बाळाचे शिर आणले. निजसत्वाचे उखळ करून धैर्याचे मुसळ हातात धरून अतिशय निर्धाराने त्या बाळाचे शिर कांडत होती. राजाचे अगत्य चांगुण्याचा निर्धार पाहून अतिथीरूपी शंकर मनात अतिशय सद्गदित झाले होते. पण तरीही त्यांनी गाणी गात गात ते काम केले. नुसते मुक्याने कांडू नकोस असे सांगितले. ती कोमल हृदयी अतिशय सुकुमार अत्यंत सुंदर अशी चांगुणा अतिथीच्या आज्ञेप्रमाणे गाऊ लागली. गाण्याचा आशय असा होता, ए सुकुमार चिलया बाळा, माझ्या उदरी तू आलास आणि मी खरोखर धन्य झाले. सुकुमारा, माझ्या मुसळाचे घाव तुझ्या मस्तकाला लागत आहे. मला त्याची पूर्णपणाने जाणीव आहे आणि तुझ्याशिवाय मी खरंच भिकारी झाले आहे. अतिशय दुर्बळी झाली आहे. मला आता पाना फुटला आहे. कुंचकी बाहेर दुग्धधारा वाहत आहे. त्याच्या भूमीवर अभिषेक होत आहे. बाळा, हे अतिथी आता जेवण रा झाल्यावर राजद्वारा बाहेर गेले की मी माझ्या देहाचा त्याग करून टाकेल आणि तुझ्या मागोमाग लगेच येईल. बाळा, तू एकटाच कैलासाच्या वाटेने कसा जातोस? थोडा वेळ वाटेत थांब, मला सुद्धा तुझ्याबरोबर घेऊन ये, घेऊन चल. तू एवढे मोठे पुण्य प्राप्त करून प्रत्यक्ष कैलासाची प्राप्त करून घेतली आहेस, तर मी तुझ्याबरोबर आले तर माझी खरोखर उद्धार होईल. पाण्या वाचून जसा एखादा मासा तडफडतो तशी मी तुझ्या वाचून तडफडत आहे. मी अशी क्रूर बनली आहे. आता मी लोकांना तोंड तरी कसे काय दाखवू? मला लाज वाटत आहे. तू तर जीवाचे सार्थक करून खरोखर शिवपदास पोहोचून गेला. या संपूर्ण त्रिभुवनात तुझ्यासारखा बाळ शोधून सुद्धा सापडणार नाही. नंतर चांगुनेने चिलया बाळाचे शिर शिजवले. अतिथीला राजा राणीने बाहेर जाऊन परत एकदा जेवायला बोलवले अशी विनंती केली. अतिथीने यजमानाला म्हणजे राजा श्रीयाळास आपल्याबरोबर जेवायला चल असे सांगितले. आपल्याच मुलाचे मांस आपण कसे खाणार म्हणून क्षणभर राजा थांबला. तेव्हा चांगुला राणी धीराने म्हणाली, नृपश्रेष्ठा, आता तुम्ही आपले सत्व जाऊ देऊ नका. आपल्या घरी आलेल्या अतिथीला विनमुख पाठवू नका. मी नऊ मास बाळाला उदरात जपले, मग तुम्हाला त्याला चार प्रहर आपल्या पोटात जागा द्यायला काय हरकत आहे? चला, अतिथीबरोबर जेवायला बसा. चांगुण्याचे बोलणे ऐकून राजाही गुपचूप उठला. चांगुणाने ताटे वाढून आणली आणि तूही आमच्याबरोबर बैस असे अतिथीला सांगितले. आणि मग असे म्हणताच तोही पानावर बसली. एवढ्यात कठीण प्रसंगीही दोघे सत्व जाऊ देत नव्हते, म्हणून आणखी एक परीक्षा घेण्याचे शंकराने मनात ठरवले आणि पुन्हा अतिथी जेवायला थांबला. राजा राणी दोघेही त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. तेव्हा तो म्हणाला, तुमच्या घरी मी अन्न घेऊ शकत नाही. निपुत्रिक माणसाचे तोंडसुद्धा पाहू नये असे आपले शास्त्र सांगते. दिव्या वाचून जसे घर दिसते, पुत्राशिवाय तुमचे घर दिसत आहे. एखादा नाक नसलेला चेहरा, फळे नसलेले वृक्ष, बिंबळे नसलेले डोळे जसे शून्य उदास दिसतात, तसे तुमचे घर बिना पुत्रा वाचून मला दिसत आहे. अतिथीचे असे बोलणे ऐकून चांगुणा व्याकुळ झाले. आपला एकुलता एक मुलगा गेला, शेवटी सत्व गेले. टाळं फोडून मोठमोठ्याने रडत ती म्हणाली, देवा, माझा एकुलता एक बाळ त्याच्या इच्छेने मी अतिथीला भोजनासाठी अर्पण केला. आता मी पुत्र आणून कुठून माझा बाळ तर उगाच गेला आणि माझे सर्व सत्वही गेले. अरे शंकरा, तू हाय तरी कुठेस? तुझी मा तुला माझी दया कशी येत नाही का? उमाकांता, आता लवकर घाव घे आणि येथे ये. आमचा वंश संपला. आता मी बाळाला कुठे पाहू? चांगुनेचा तो मातृशोक ऐकून अतिथीरूपी शंकराचे डोळे अश्रूने एकसारखे गळू लागले. इकडे सर्व नगरीत ही बातमी वाऱ्यासारखी पोचली होती. लोक दुःखाने रडत होते. राजवाड्याकडे धावत येत होते. राजपुत्राचे गुण ऐकून रडत होते. यावेळी हा प्रसंग पाहण्यासाठी देवांच्या विमानांनी आकाशात दाटी केली होती. श्रीयाळ आणि चांगुण्याची सर्वजण मनापासून स्तुती करीत होते. आता शंकर पुढे आणखी काय करत बस करतात हे अतिशय उत्सुकतेने बघत होते. अतिथी चांगुण्याला म्हणाला, हे सद्गुणी स्त्रिये, तुझी सत्वशीलता मला आवडली. मी संतुष्ट झालो आहे. आता तुला सर्वात काय प्रिय आहे ते मागून घे. या जगात आता मला सर्वजण निपुत्रिक म्हणतील. माझा आयुष्यातला तो कलंक घालवा. मला दुसरे काही नको. मग तुझ्या चिलया बाळाला तू हाक मार. अतिथी रूपातील शंकर चांगुनेला म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईल. आपल्या देखत आपल्याच हातांनी मरण पावला आहे हे माहीत असून अतिथीवर विश्वास टाकून तिने बाहेर जाऊन बाळाला हाक मारली. चिलया बाळा, लवकर लवकर पळ पळत पळत घरी ये. हा अतिथी तुझ्याशिवाय घास घेत नाही. तू कुठे गुंतला आहेस? माझ्या पाडसा धावत ये. आमचे सत्व तूच राख. तू आला नाहीस तर माझे प्राण आताच उडून जातील. लवकर ये बाळा, लवकर ये राजा. आणि काय आश्चर्य, सूर्यासारखा तेजस्वी झालेला चिलया बाळा राजवाडा बाहेरच्या अंगणात धावत धावत आईकडे आला. माय लेकरांची ती भेट पाहून राजा श्रीयाळ प्रेमाने भा प्रेमाने भारावला होता. त्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू येत होते. उभे राहिले. त्याने हात जोडून शंकराचे स्मरण केले. राजा श्रीयाळ सत्व परीक्षेत उतरला. हे पाहून भगवान शंकरही मनापासून संतुष्ट झाले आणि अतिथीरूपी अतिथी रूप टाकून शंकर स्वतःच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी चिलयाला हृदयाशी धरले. श्रीयाळ व चांगुना शंकराच्या पाया पडली. सर्व देवांनी वरून पुष्पवृष्टी केली. सर्व नगरात आनंदी आनंद झाला. लोक राजाकडे धावत येऊ लागले. मंगलवाद्य वाजू लागले. चिलयाला राजाच्या गादीवर बसून प्रधानांच्या हातात सर्व राज्यकारभार देऊन शंकरांनी पाठवलेल्या विमानात बसून राजा श्रीयाळ व राणी चांगुणा शिवपदाला जाऊन पोचली. कांतीनगरात चौ चौकांचा सागर उ उचपळला होता. श्रीधर स्वामी म्हणतात, असा हा ब्रह्मानंद अभंग होता. तो कधीच नाहीसा होत नाही. तो लवकरच कोणाला सापडत सुद्धा नाही, पण सापडला म्हणजे संपत सुद्धा नाही. अशा रीतीने चौदा भुवनांचे सार सांगण्यासाठी हे चौदा अध्याय सांगितले गेले आहेत. हे अध्याय म्हणजे चौदा विमानांचे सार आहे. चौदा रत्नांचा प्रकाश आहे. एक हे एकत्र पा झाला आहे. हे अध्याय नुसते श्रवण सुद्धा केले या वाचले, आपल्या हातांनी या लिहिले, भक्तीने ग्रंथाचे मनापासून नुसते संरक्षण सुद्धा केले त्या चौदा अध्यायांचे, या नुसते श्रवण पण केले, तर या अध्यायामुळे शंकराचा जरी नुसता ध्यास सुद्धा लागला किंवा यातील अर्थाला अनुमोदन दिले, यापैकी काही केले तरी सर्वांना चांगलेच पुण्यफळाची प्राप्ती होते. शिवशंकर त्याच्यावर प्रसन्न होईल, त्यांच्यावर कृपा करेल, अशा भक्तांच्या आईप्रमाणे रक्षण करेल. त्या भक्तांचे आयुष्य, जो जो या कथा ऐकेल त्यांचे आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, धनसंपदा, दीर्घ आयुष्य सर्व काही ताबडतोब मिळेल. त्यांच्या मनातील सर्व चिंता व्याधी लगेच नष्ट होतील. जिला पुत्र नसेल तिला पुत्र प्राप्ती होईल. पुष्कळ दिवस भेटलेला बंधू किंवा पिता अकस्मात येऊन भेटेल. मनातील सर्व इच्छा तृप्ती देईल. असलेले कर्ज सहजतेने लवकर फिटेल. घरात लक्ष्मी नांदेल. सारे शत्रू नष्ट होतील. ज्यांच्या घरी या ग्रंथांचे पारायण नियमितपणे होतात त्या घरी साक्षात शिवभक्त असा पुत्र निपजेल. ज्या घरात फक्त हा ग्रंथसुद्धा आहे, या ग्रंथाचे फक्त श्रवणसुद्धा करतात त्या घरात भूतपिशाच अजिबात पाऊलसुद्धा टाकू शकणार नाही. या ग्रंथाच्या सतलतेने असे तीन महिने जर पारायणे केले सलगतेने तर सर्व संकटांचा संपूर्ण नाश होतो. सोमवारी शिवरात्रीला किंवा प्रदोषकाळी या ग्रंथाची पूजा केली, सुचिरभूत होऊन स्वस्थतेने झोपले तर शंकर स्वप्नात येऊन दर्शन देईल. जे जे संकट असेल त्यांचा नाश होईल. श्रीधर स्वामींनी आपल्या माता पित्यांना अत्यंत आदराने आणि नम्रपणे सगळे सोळाशे चाळीसमध्ये शके सोळाशे चाळीसमध्ये फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. हे अर्पणा, जीवना, कर्पूरगौरा, ब्रह्मानंद, जगद्वारा, दयानिधे शंकरा, तुला भक्तिभावाने नमस्कार करून हा चौदा अध्यायांचा शिवलीला अमृतांचा ग्रंथ मी आज पूर्ण करते. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे चौदा अध्याय आवडले असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स जशी करत आहोत तशी करा.